नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज ॲक्च्युली 22 मे आहे आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघितला असेल 22 मेचा, पण 23 मेला ॲक्च्युली आम्ही जो व्हिडिओ अपलोड करणार होतो तर तो आम्ही करत नाही आहे. आणि आज जे 22 मेला करंट चालू आहे, जी सिच्युएशन आहे त्यासाठी आम्हाला तुमची थोडीशी ब्लेसिंग्स हवे होते, आशीर्वाद हवे होते आणि तुम्हाला एक अपडेट शेअर करायचा होता. त्यासाठी ही व्हिडिओ आम्ही ॲक्च्युली आज शूट करून लगेच उद्याला अपलोड करतो आणि रेग्युलर व्हिडिओज नाही अपलोड करणार आहे. तर तुम्ही ॲक्च्युली बॅकग्राऊंडमध्ये बघून तुम्हाला कळालं असेल की आम्ही सध्या घरी नाही आहो आणि आम्ही सध्या हॉस्पिटलमध्ये आलो आहो. तर हॉस्पिटलमध्ये कशासाठी आलो आणि काय आलो आणि थोडंसं एक अपडेट होता तोच तुम्हाला द्यायचा होता. तर त्यासाठीच म्हणून म्हटलं की चला आपण आज हा व्हिडिओ बनवू ॲक्च्युली आणि तुमच्यापर्यंत शेअर करू, म्हणजे तुम्हाला पण एक्झॅक्ट माहिती मिळेल, तुम्हाला माहिती काय चालू आहे. आणि ॲक्च्युली आम्ही जसं म्हटलं की तुम्हाला व्हिडिओमध्ये की तुमच्या आशीर्वादाची आणि तुमच्या ब्लेसिंग्सची गरज आहे, तर तुमच्या प्रार्थनांची गरज आहे. तर त्यासाठी म्हणून म्हटलं की चला हा व्हिडिओ आपण आपल्या सबस्क्रायबरपर्यंत पोहोचवला पाहिजे. तर झालं असं की राजवीरचा जन्म झाला आणि सगळं व्यवस्थित होतं. आणि जसं की रुपालीने आधी पण सांगितलं की तिची प्रेग्नन्सी जी आहे ती थोडीशी त्रासदायकच होती, म्हणजे अगदी इझी नव्हती. तर आणि प्रेग्नन्सी डिलिव्हरीमध्ये पण तिला त्रास झाला, पण ठीक होतं सगळं, ऑल ओके होतं. पण त्यानंतर ना तिथं थोडंसं म्हणू शकतो आपण डोकं दुखणं, मान दुखणं अँड ऑल सगळं चालू झालं आणि प्रचंड डोकं वगैरे जास्त प्रमाणात दुखायचं. मेडिसिन वगैरे घेतली की थोडं बरं वाटायचं, पण परत त्रास व्हायचा. आणि त्यानंतर मग थोडंसं कधी कधी ना मध्ये मध्ये चक्कर येणं पण चालू झालं. तर मग आम्ही विचार केला की यार थोडंसं व्यवस्थित नाही वाटतं, चला आपण चेकअप करून घेतो. मग आम्ही न्यूरोलॉजीकडे गेलो, न्यूरोलॉजिस्टकडे गेलो, त्यांनी चेकअप केलं आणि ते म्हटले की ओके, पहिले आपण मानेचा आणि ब्रेनचा MRI काढू आणि MRI काढल्यानंतर आपण डिसाईड करू. तोपर्यंत ते म्हटले की मानेसाठी जे मानेचं पेन आहे तर मे बी तुमचं थोडंसं बोन्समध्ये प्लस स्पाईनमध्ये मानेच्या याच्यात थोडासा त्रास होऊ शकतो, इरिटेशन काइंड ऑफ थिंग, तर तुम्ही फिजिओथेरपी करा. तर मानेची फिजिओथेरपी रेग्युलर चालू होती, चालू आहे इनफॅक्ट, इवन आज पण होतं, पण आज आम्ही ॲक्च्युली इकडे आलो इमर्जन्सीमध्ये, तर मग ती अपॉइंटमेंट आम्हाला कॅन्सल करावी लागली.
आहे. कॅन्सल करावं लागलं.
तर असं सगळं असताना MRI झाले आमची, मानेचा पण झाला, ब्रेनचा पण झाला. ऑब्व्हियसली अपॉइंटमेंट्स लेट मिळाल्या, तर करता करता जवळपास मे उजाडला. आणि जी MRIचे रिपोर्ट्स आले, ते चेकअप वगैरे जे करायची न्यूरोलॉजिस्टची अपॉइंटमेंट होती ती होती आमची 16 जूनला. तो म्हणजे ऑलमोस्ट अजून 3-3.5 वीक्स बाकी आहेत. तर पण मग 2-3 दिवस झाले तर थोडंसं डोकं वगैरे दुखणं आहे आणि चक्कर येणं वगैरे ते थोडंसं वाढलं. तर आम्ही म्हटलं की उगाच आणखीन लेट करायला नको. आणि बाय the time जे रिपोर्ट्स MRIचे आले होते ते आम्ही इंडियामध्ये माझ्या आईबाबांना पाठवलं. घरापाशी डॉक्टर्स आहेत त्यांच्याशी आम्ही कन्सल्ट केलं आणि रिपोर्ट्स ऑब्व्हियसली जर्मनमध्ये होते, तर आम्ही त्यांना ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून आम्ही एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला आणि ट्रान्सलेट करून त्यांना ते रिपोर्ट्स पाठवले. तर ते बघून ते म्हटले की it's something looks like एक एम्प्टी सेला म्हणून एक गोष्ट असते, तर ते हे आहे.
काय म्हणतात रे बेटा?
तर बेसिकली ब्रेनच्या खालच्या बाजूला जी एक डोळ्यांच्या मागच्या साईडने एक ग्लँड जात असते, पिट्युटरी ग्लँड म्हणतात, ती जर थोडीशी चपकली किंवा छोटी झाली तर मग त्याच्या आजूबाजूला जो आहे तो ब्रेनच्या खालच्या पोर्शनमध्ये रिकामी जागा तयार होते आणि त्यालाच ॲक्च्युली एम्प्टी सेला असं म्हणतात. तर डॉक्टरांचं म्हणणं होतं की एक 10-12% लोकांना हे असतं, पण त्याचे काही लोकांना त्रास होत नाही, पण हिला त्रास होतो आहे. मग त्याला ते म्हणतात एम्प्टी सेला सिंड्रोम. तर बेसिकली तो त्रास होणं, त्याच्यामध्ये वजन वाढणं किंवा घटणं किंवा चक्कर येणं, थोडंसं ब्लर दिसणं, क्लिअर न दिसणं, ह्या सगळ्या प्रकारच्या गोष्टी असतात आणि हे सगळे सिम्पटम्स हिचे पण होते. आणि मग आम्ही मग ते डॉक्टर म्हटले की आपल्या इकडे असं आहे की त्याची डायरेक्ट ऑपरेशन करतात आणि त्याच्यामध्ये लिहिलं आहे MRI मध्ये माइट बी जर ती रिकामी जागा झाली आहे ती भरते, जे आपल्या ब्रेनमध्ये लिक्विड असतं त्या लिक्विडने ती भरल्या जाते आणि मग त्याची गाठ वगैरे तयार होते, एक सिस्ट फॉर्म होतो. आणि मग तो सिस्ट जर मोठा वगैरे झाला तर तो बाकी सगळ्या गोष्टींवर प्रेशर टाकतो आजूबाजूला आणि त्यामुळे हे सिम्पटम्स आणखीन आणखी वाढत जातात. मग त्यामुळे एक्स्ट्रीम केसमध्ये जे डोळ्याचं व्हिजन वगैरे ते पण जाऊ शकतं. मग इंडियातील डॉक्टर म्हणले की याचा सोपे उपाय असतो की डायरेक्ट त्याचं ऑपरेशन करायचं, ते नाकातनं वगैरे काहीतरी ऑपरेशन करतात म्हटले आणि ती ब्रेनच्या खालच्या पोर्शनची डोळ्याच्या बॅक साईडला जी गाठ असते तर ते नाकातनं ते ऑपरेशन करून ती गाठ जी आहे ती काढून टाकतात आणि मग सगळं नॉर्मल होतं. आणि मग आम्हाला वाटलं की यार थोडं एक्स्ट्रीम, आणि याचा पासपोर्ट आला आहे पण याचा व्हिसा आला नाही, तर जर राजवीर इंडियाला गेला तर तो परत येऊ शकणार नाही, परत व्हिसा वगैरे लावायची प्रोसेस लंबी प्रोसेस आहे. आणि मग इंडियाला जायचा ऑप्शन होता आणि इथे लवकर लवकर अपॉइंटमेंट्स मिळत नव्हत्या. मग आम्ही एमर्जन्सीमध्ये आलो आज आणि मग त्यांनी सगळं चेक केलं आणि त्यांनी पण तेच कन्फर्म केलं की ओके, जे तुम्ही वाचलं आहे की आम्ही जे डॉक्टरांकडनं ऐकलं होतं इंडियाच्या तेच सेम गोष्ट आहे. तर आता त्यांनी सांगितलं आहे की ते आधी बेसिकली जे लिक्विड आहे मी जे सांगितलं ब्रेनमध्ये आणि स्पाईनच्या आजूबाजूला असतं त्याचं ते प्रेशर मोजतील आणि ते प्रेशर जास्ती झालं की ह्या गोष्टी जास्ती होतात, म्हणजे चक्कर येणं, डोकं दुखणं वाढतं, कारण ब्रेनमधलं प्रेशर तुमच्या वाढतं. तर मग डॉक्टरांनी सांगितलं की ते पाठीच्या मणक्यातनं काहीतरी सुई वगैरे आत टाकून त्या लिक्विडपर्यंत पोहोचवतील आणि मग त्या लिक्विडचं प्रेशर मोजतील आणि मग ते प्रेशर काय आहे, कसं आहे, किती आहे, त्यावर मग मेडिसिन होणार काय होणार ते आम्हाला काही माहीत नाही की ऑपरेट करावं लागतं वगैरे वगैरे. तर त्या सगळ्या गोष्टी मग आता ते उद्याची टेस्ट झाल्यावर कळेल आम्हाला. तर त्यांनी आता ॲडमिट करून घेतलं आहे आणि हा लहान आहे आणि ऑब्व्हियसली हिच्या दुधावर आहेत, मग त्यांनी आम्ही रिक्वेस्ट केली आणि मग त्यांनी पण म्हटलं, पहिले तर म्हटलं बेड या हॉस्पिटलमध्ये आहे नाही, ते म्हटले की आम्हाला तुम्हाला ICUमध्ये ॲडमिट करावं लागेल कारण तिथंच आमच्याकडे बेड खाली आहे, नॉर्मल वॉर्डमध्ये जे आहे ते बेड्स खाली नाही आहे
हो, अगोदर तर बेडच नाही म्हटले ते, आहेच नाही. आणि तिथे हा आणि राजवीर आणि रजत दोघं पण नाही राहणार.
आणि हां राहू शकणार नाही. मी म्हटलं की ते तर पॉसिबल नाही.
हा, दूध तू देऊन दे म्हणे याला काढून, हा नेऊन तुला काय स्पेशल.
हां मी तुला अलाव कर म्हणे की तुझ्या नवऱ्याला ती 2-3 तासांनी आतमध्ये एंट्री द्यायची, म्हणजे मी यायचं, ती दुधाची बाटली हिच्याकडनं घ्यायची आणि घरी जायचं आणि दूध पाजायचं, ते आम्ही अलाव करू, पण त्याला किंवा या बाळाला इथे ठेवू नाही देणार आम्ही. पण मग आम्ही म्हटलं की ते तर शक्य नाही.
पॉसिबल नाही.
मी म्हटलं मी त्याला एकटं घरी सोडणार नाही, माझ्याशिवाय राहणार नाही.
ती म्हणे की तो माझ्याशिवाय राहणार नाही, मी त्याच्याशिवाय राहणार नाही. मग माहीत
म्हणजे यावेळेस आम्हाला डिलिव्हरीच्या वेळेस जो अनुभव आला ना की इथे थोडंसं स्ट्रिक्टलीच बोलावं लागतं, त्यावेळेस मी स्ट्रिक्टलीच बोलली की नाही ते पॉसिबल नाही म्हटलं माझ्याकडनं, पुढे सांगा काय करायचं आहे.
स्ट्रिक्टली बोलावं लागतं. हां, कारण जर असं ओके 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 केलं ना आपण, तर मग ते त्यांच्याच पद्धतीने चालतात. पण आपण आपलं जर स्ट्रिक्ट पॉईंट मांडलं तर मग ते थोडी मदत करतात.
झोप आली का?
मग त्यांनी सगळं ट्राय केलं, आम्हाला थोडं 2-3 तास इथे जवळपास बसावं लागलं, वाट पाहावं लागली.
झोप आली.
पण फायनली त्यांनी याच हॉस्पिटलमध्ये आम्हाला बेड, एक रूम अरेंज करून दिली बेसिकली.
हा.
आणि हीच ती रूम आहे आणि आम्हाला दोघांना इथे थांबायला अलाव केलं. आणि तर आता आम्ही थांबलो आहे इथे. उद्याला टेस्ट होईल सकाळी आणि उद्या then reports वगैरे येतील आणि मग ते डॉक्टर्स ठरवतील की एक्झॅक्टली आता पुढे काय प्रोसेस करायची.
हो.
तर म्हणूनच म्हटलं की हाच एक गोष्ट होती, अपडेट होता, तुमच्यासोबत शेअर करून द्यावा. आणि तुम्ही देवाजवळ प्रार्थना करा, तुमची रुपाली लवकरात लवकर ठीक झाली पाहिजे.
त्याचीच असते.
जो काही त्रास असेल तो अगदी तात्पुरता असावा, जास्ती मोठा काही प्रॉब्लेम नसेल, असं प्रार्थना करा. आणि आम्ही आता तेच विचार करतो आहे की उद्या सगळे रिपोर्ट्स व्यवस्थित यावे. नॉर्मल जर औषध गोळ्यांनी थोडंसं काम जर होऊन जात असेल तर चांगली गोष्ट आहे, उगाच कुठला मोठा प्रॉब्लेम नको. तर
हो, कारण आता घरच्यांना, घरचे येऊ शकत नाही आहे, विजा प्रॉब्लेममुळे आम्ही जाऊ शकत नाही आहे.
एक्झॅक्टली
आता असं आहे,
आजच इनफॅक्ट माझ्या आईबाबांची आजचीच अपॉइंटमेंट होती विजाची, पण माझं जे रेसिडेन्स गोव्याला, ते पण कारण पुण्या मुंबईकडे अपॉइंटमेंट मिळत नाही, खूप लेट मिळत आहे, म्हणून मी गोव्याची घेतली होती.
हा गोव्याला ते पण मिळत नाही आहे.
कारण आमचं जो रेसिडेन्स परमिट जे रिन्युअलला टाकलं ते आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्यांची विजाची अपॉइंटमेंट मला आजची कॅन्सल करावी लागली.
काय बेटा, काय झालं? तुझं खेळणं दिसत नाही आज.
आता पुढची अपॉइंटमेंट बघू कधी घ्यायची, तर आमच्याकडे घरचं पण कोणी येऊ शकत नाही आहे, तर विजाचे सगळे प्रॉब्लेम्स आहे.
हो हो
तर
तर एनिवे आम्हाला स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे, जे आम्ही झालोय.
येस
आणि अरे काय झालं बेटा?
<laughs>
आणि हे दोघं माझ्यासोबत आहे, त्याच्यामुळे मला भीती नाहीये.
येस
फक्त आता सगळं चांगलं होऊ दे,
बिलकुल. <laughs>
<laughs> सगळं चांगलं होऊ दे म्हणा बाबा. आणि त्याला बिचारा रिसेप्शनचा ड्रेस घालून आला. आता मी बघू घरून काय आणता येईल का.
हां, मी मग आता थोडंसं जाईल घरी, थोडंसं सामान वगैरे घेऊन येईन, ड्रेस वगैरे घेऊन येईन, तर आमची राहायची सोय इकडे होऊन जाईल. तर चला मग हेच तुम्हाला सांगायचं होतं.
देवाकडे प्रार्थना करे, सगळे छान शुभेच्छा आशीर्वाद द्या.
येस, तुमचा आणि तुमच्या ज्या काही तुमच्या मनात विचार असतील, प्रार्थना असतील, तर ते कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही नक्की ते वाचू, त्याचा रिप्लाय देऊ.
ओ ओ चो ओ चो, काय झालं तुला? हा आता दूध पिला ना.
तर चला मग व्हिडिओला इथेच संपवतो. हीच गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर भेटूया आपण परत उद्याला. काही अपडेट असेल मेजर तर आम्ही तो देऊ, अदरवाईज आपले रेग्युलर व्हिडिओज परत येतील. तर चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. धन्यवाद.
धन्यवाद.